हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता. या महिन्याची तुम्ही ज्या बहिणी आतुरतेने वाट बघत होता, तर ज्या बहिणींना 11 आणि 12 सप्टेंबरला तो हप्ता मिळालेला आहे, पण अजूनही 1 कोटीच्या घरामध्ये बहिणी होत्या त्यांना तो पैसा जमा झालेला नव्हता. तर आता तो 15 आणि 16 सप्टेंबरला जमा होणार आहे. आजची 15 सप्टेंबर आहे लाडक्या बहिणींनो. तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना 14वा हप्ता मिळालेला आहे, कारण आज 15 सप्टेंबर सकाळपासूनच याचा वाटप सुरू होणार होता असं आपल्याला सरकारी माध्यमांकडून माहिती पडलेलं होतं. सकाळी 10 ते 11च्या सुमारासमध्ये पहिला टप्पा वाटप सुरू होणार होता 14व्या हप्त्याचा. तर असेच अनेक प्रश्नांना घेऊन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर येणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे पैसे अजूनही जमा झालेले नाही, त्याचे रिझन्स काय होते? शनिवार रविवार पैसे तुमच्या अकाउंटला जमा झाले, आज सोमवार आहे, जून जुलैचे पैसे आलेले नाही आहेत. ज्या अपात्र लाडक्या बहिणी होत्या 27 लाख, त्या बहिणींना का बरं पैसे आलेले नाही आहेत याचंही प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आमचा अर्ज बाद झाला आहे का, म्हणजे ज्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै महिन्यामध्ये, सोबतच काही बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अपात्र झालेल्या आहेत, त्यांच्याबद्दलही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळी सविस्तर माहिती देणार आहे. अर्ज बाद का होतो याचंही प्रश्नाचं उत्तर मला सापडलेलं आहे आणि मी ते तुमच्यापर्यंत आज पोहोचवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या प्रश्न मनामध्ये असलेल्या असंख्य प्रश्नांची या व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की दादा तुम्ही इन्फॉर्मेशन एकदम कडक दिलेली आहे. बघा, ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जून जुलैची फॉर्म पात्र ठरलेले आहे त्या बहिणींचे, तरीही त्या बहिणींना पैसे जमा झालेले नाही आहेत का, याही प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. जून जुलै ऑगस्ट पैसे कधी मिळतील याही प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. बघा, लाडके बहीण योजना अपात्र लाडक्या बहिणी तर काय होणार आहे, ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बीड, सातारा, संभाजीनगर, अहिल्यानगर, रायगड, कोल्हापूर, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमध्ये असंख्य बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या, असंख्य बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलै आणि सोबत ऑगस्टच्या महिन्यामध्ये सुद्धा. तर अशा बहिणींची पडताळणी झाली का? त्या बहिणींची पडताळणी झाल्यानंतर त्यांना जून जुलै ऑगस्ट 4500 रुपये मिळणार का, असा GR आलेला आहे का, याबद्दलही व्हिडिओच्या माध्यमातून मी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल. फक्त शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अनेक प्रश्नांना तुमच्या मनामधून इथून चालले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिना तुमच्या समोर आहे. तर असंख्य बहिणींचे म्हणणं होतं की आम्हाला 13 आणि 14 तारखेला पैसे जमा झालेले नाही आहेत, ऑगस्टचा हप्ता आमच्या अकाउंटला जमा झालेला नाही आहे, 14वा हप्ता जमा झाला नाही. कारण 13 आणि 14 तारखेला जे बँकिंग सेक्टर असतं लाडक्या बहिणींनो, यांचे जे इंटरनल बँकिंग ट्रान्झॅक्शन्स असतात ते बंद असतात, त्यामुळे तुमच्या अकाउंटला कोणताही हप्ता आलेला नसेल 13 आणि 14 तारखेला. म्हणजे आता 2 दिवस अजून राहिले आहे, 15 आणि 16 तारीख. या 15 सप्टेंबर आणि 16 सप्टेंबरला लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना आतापर्यंत ऑगस्टचा हप्ता म्हणजे 14वा हप्ता जमा झालेला नाहीये त्यांच्या अकाउंटला जमा होणार म्हणजे होणार, अशी गॅरंटी मी तुम्हाला देतो लाडक्या बहिणींनो. फक्त अट काय की तुम्हाला जुलैचा हप्ता येणं गरजेचं आहे. तुमचं DBT अप्रूव्ह असणं गरजेचं आहे, म्हणजे ऍक्टिव्ह स्टेटसमध्ये असणं गरजेचं आहे आणि तुमचा फॉर्म सुद्धा अप्रूव्ह स्टेटसमध्ये असणं गरजेचं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल की ऑगस्टचा हप्ता आम्हाला अजून का मिळाला नाहीये, कारण की 13 आणि 14 तारखेंना सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये जो बँकिंग ट्रान्झॅक्शन शनिवार रविवार आल्यामुळे बंद असल्यामुळे तुम्हाला तो मिळालेला नाही, पण आता 15 आणि 16ला तो तुम्हाला मिळेल. नंतर दुसरा प्रश्न आहे, अर्ज का बाद झालेले आहेत, का तसे होतात, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो, हे तुम्हाला चेक करायचं की तुमचा अर्ज का बाद झालेला आहे, तर तुम्ही महाडीबीटी पोर्टलला लॉग इन करा. कुठे जायचं तर तुमच्या गुगल क्रोमला जा, तिथे https://mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळाला भेट द्या. तिथे जाऊन तुम्ही अप्लिकेशन किंवा अप्लिकंट लॉग इन करा, तुमचं युजर नेम आहे, तुमचं पासवर्ड आहे, तिथे जा. तिथे गेल्यानंतर तुम्ही तिथे बघा खाली काय दिसतंय, माय अप्लाइड स्कीम मध्ये जा, म्हणजे तुम्ही कोणत्या कोणत्या स्कीमला अप्लाइड केलेला आहे ते तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. बघा तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. पहिलं आपण बघितलं होतं माझी लाडकी बहीण .maharashtra.government.in, ही कोणता आहे बघा, mahadbt.maharashtra.government.in ला जायचं आहे. तिथे तुमचा जर अर्ज अप्रूव्ह असेल तर तुम्हाला हक्काने पैसे मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो. जर तुमचं या ठिकाणी अप्रूव्ह स्टेटस असेल तर तुम्हाला 101% पैसे मिळणार म्हणजे मिळणार. भलेही मग तुम्ही जून जुलै महिन्यामध्ये अपात्र जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळेल, कारण इथे तुमचं जे स्टेटस आहे ते अप्रूव्ह आहे. तर अर्ज रिजेक्टेड किंवा अप्लिकेशन क्लोज दाखवत असेल तर मग तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षात घ्या, जर तुमचा जो अर्ज आहे हा रिजेक्टेड किंवा अप्लिकेशन क्लोज दाखवत असेल तुम्हाला कोणत्याही पैसे मिळणार नाही. मग जर तुमचं रिजेक्टेड आहे किंवा अप्लिकेशन क्लोज दाखवत आहे तर मग याचे रिझन्स काय आहेत, तर याचे रिझन्स तिथे तुम्हाला दिसतील. स्टेटस सोबत रिमार्क्स सुद्धा असतात, म्हणजे तुमचं जर स्टेटस अप्रूव्ह असेल तर तुमचे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित आहे, पण जर तुमचे जो अप्लिकेशन क्लोज आहे किंवा रिजेक्टेड आहे मग तुम्हाला तिथे रिमार्क्स दिले असतील. Aadhaar not seeded with bank, म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकशी अजूनही संलग्न झालेलं नाही आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स not uploaded, म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते एकदम मिसमॅच स्टेटमध्ये आहे किंवा ते तुम्ही अपलोडच केलेलं नाही आहे. त्यानंतर तिसरं रिझन असू शकतं की beneficiary already availed the scheme, म्हणजे काय, तुम्ही <coughs> दुसऱ्या कोणत्या तरी स्कीमचा फायदा घेत आहे असं यांनी सांगितलेलं आहे. तर मी तुमच्या दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मग पुन्हा अर्ज जर तुम्हाला करायचा असेल, कारण आता तुम्ही तर काय झाला अपात्र झालेला आहे, मग तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा असेल तर इथेच बाजूलाच आहे ना, त्याच्याच बाजूला अप्लाय अगेनचं ऑप्शन आहे, अप्लाय अगेनचं ऑप्शन आहे. त्या अप्लाय अगेनवर तुम्ही टिक करा आणि न्यू अप्लिकेशन त्या ठिकाणी करू शकता. म्हणजे काय, अप्लाय अगेन असेल तर तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट द्यायची गरज नाही आहे. अप्लाय अगेन केलं, जे डॉक्युमेंटची मिसमॅच तिथे दिसत आहे ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करा, तुम्हाला होईल. आणि जर तुम्ही नव्यानेच करायचं असेल तर तुम्ही न्यू अप्लिकेशनवर टिक करा. हे सगळं भरून मग तुम्हाला द्यायचं कोणाकडे आहे, अंगणवाडी सेविकाकडे द्यायचं आहे, अंगणवाडी सेविकाकडे, बरोबर. मग अंगणवाडी सेविका ती पुढली प्रोसेस करेल, बरोबर. हेही सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा, अर्ज का बाद होतो तुमचा, की जे आता 27 लाख ज्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत तर त्यांचे रिझन्स काय असू शकतं की बँक खाते आधार लिंक नसणे, म्हणजे तुमचं बँक खातं आणि आधार हे संलग्न नसणं, चुकीचे कागदपत्र दिली आहे किंवा अपूर्ण माहिती दिली आहे, जसं की तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये मागे पुढे मिसमॅच झालाय, जास्त उत्पन्न दाखवलं असेल, जसं तुम्ही 2.5 लाखापर्यंत आपलं हे होतं या स्कीमचं होतं, पण तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला मिळणार नाही. लाभार्थ्यांनी आधीच इतर योजनेत सामील असणे, म्हणजे तुम्ही समजा ते ना श्रावणबाळ योजना आहे, संजय गांधी निराधार योजना, या योजनेचा लाभ घेत असाल आणि सोबतच या योजनेमध्ये सुद्धा आला असाल तर तुम्हाला मिळणार नाही. आधार राशन कार्ड मिसमॅच, म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि राशन कार्डमध्ये जे मागे पुढे इन्फॉर्मेशन आहे जर झाली तर या कारणासुद्धा तुमचा अर्ज बाद होतो. सोबतच लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारने एक उत्तम अशी नवीन योजना चालू केलेली आहे. ज्या बहिणी आता पात्र असतील त्यांना लाडक्या बहिणींना कर्ज वाटप सुरू होणार आहे. कर्जाची घोषणा सुद्धा अजितदादा पवारांनी केलेली आहे. कर्ज कसं मिळणार, लाडक्या बहिणींना कर्ज मिळू शकते का? लाडकी बहीण योजनाची अपडेट आहे, रिसेंटली अपडेट आहे. मी काय तुम्हाला सांगतो बघा, काहीच करायचं नाही आहे तुम्हाला. जर तुम्ही पात्र असाल आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांची पडताळणी झाल्यानंतर त्या बहिणी पात्र होतील, त्या संपूर्ण बहिणींना 40,000 ते 1 लाख, 40,000 ते 1 लाख रुपयाचं काय मिळणार आहे, कर्ज वाटप होणार आहे. आणि हे जे कर्ज वाटप असणार आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 0% इंटरेस्ट रेट नसणार आहे, 0%, त्याच्यावर कोणताही इंटरेस्ट रेट लागणार नाही आहे. मग हे कर्जाची परतफेड तुम्हाला कसं करायचं आहे, तुम्ही तुम्हाला जे 1500 रुपये जमा होतील त्याच्या माध्यमातून तुम्ही दर महिन्याला 1000 रुपये ते जमा करू शकतात. ही स्कीम असणार आहे, खूप सुंदर असणार आहे आणि लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर ज्या आपल्या मागणी होत्या सरकारकडे, या मागणीपत्रही मी तुम्हाला दाखवून देतो की तुम्ही लाडक्या बहिणींची योग्य पडताळणी करा. ज्यांना 12वा आणि 13वा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी लवकरात लवकर GR काढा आणि त्यांना 12वा, 13वा आणि 14वा हप्ता लवकरात लवकर द्यावा, हीच माझी सरकारकडे अपेक्षा आहे. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा, मी असं म्हणतोय सरसकट सगळ्याच बहिणींना लाभ मिळावा, एक फॅमिली 2 महिलांना नको. ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये द्यावा. 2100 रुपये लवकरात लवकर द्यावे. दिवाळी आली आहे तिथून तुम्ही 2100 रुपये द्या. सणासुदीच्या दिवसांमध्ये महिन्याला 2 महिन्याचे पैसे एकत्र द्या. फोर व्हीलरची जी अट आहे ती सुद्धा तुम्ही लवकरात लवकर रद्द करा. सर्वच राशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र झाल्या त्यांना योग्य कारणं द्यावे. जसे तुम्ही आता मी माझ्या लाडक्या बहिणींना कारणं सांगितले, योग्य पडताळणी करावी, असंच मला सरकारला हे मागणी पत्र द्यायचं आहे. आता आम्ही म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी तर कंटाळलेल्या गेल्या 3.5 महिन्यापासून तुम्ही GR आणलेला नाहीये. त्या अपात्र बहिणी आहे त्यांचे 4500 रुपये तुमच्याकडे आहे, तर त्यांचा तो हक्क आहे, त्यांना तो मिळावाच, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण इथून जर पुढे आम्ही गेलो तर तुमच्या सरकार पुढे सरकारमध्ये येणार नाही, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता पैसे अजून आलेले नाही आहेत, त्याचे रिझन सुद्धा सांगितले, कारण की 13 आणि 14 मधला सुट्टी होती सप्टेंबरला, जून जुलैचे पैसे आलेले नाही याबद्दलही तुम्हाला सांगितलं आहे. का बरं पडताळणी त्यांची झालेली नाही, पडताळणी झाल्यानंतर येईल, GR सुद्धा येईल आणि तुम्हाला 4500 रुपये मिळतील, बरोबर. म्हणजे अपात्र बहिणी आता बघा तुम्हाला ही इन्फॉर्मेशन सांगितली. आमचा अर्ज बाद का झाला या प्रश्नाचे उत्तर दिले, अर्ज बाद का होतो या प्रश्नाचीही उत्तरे मी या ठिकाणी दिले. I hope लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रत्येक प्रश्नाला एक प्रॉपर वेनी मी समजून सांगितलं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. जर तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट केला लाडक्या बहिणींनो तर आपल्या ज्या मागण्या आहेत तर सरकारला त्या परिपूर्ण कराव्याच लागेल. I hope तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट नक्की करा. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.